Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी MSEBच्या माध्यमातून तक्का गाव व तक्का कॉलनी परिसरातील काही नागरिकांना जुन्या थकबाकीदारासाठी नागरिकांना नोटिसा दिल्या गेल्या आहेत आणि ज्या नोटिसा दिल्या गेल्या आहेत ते 10 ते 15 वर्षापूर्वीच्या आहेत आणि या 10 ते 15 वर्षापूर्वीच्या ज्या नोटिसा त्यांच्या वारसांना दिल्या गेल्या आहेत आणि त्या वारसांना MSEBच्या कर्मचाऱ्यांकडून धमकवलं जात आहे की तुम्ही जर या थकबाकी जर भरल्या नाही तर तुमचे मीटर आम्ही काढून घेऊ. परंतु जे जुने मीटर आहेत ते तेव्हाच PD झालेले होते आणि नवीन वर्षात नवीन मीटर देण्यात आलेले आहेत आणि त्या नागरिकांनी, ते जे मीटर ग्राहक आहेत त्यांनी आत्तापर्यंत सर्व बिलं भरलेले आहेत. परंतु जे 10 ते 15 वर्षापूर्वीचे थकबाकी आहेत ते MSEBकडून त्या नागरिकांना अशा प्रकारच्या नोटिसा पाठवल्या गेल्या आहेत आणि ज्याची रक्कम 50,000 ते 1 लाखपर्यंत आहे. त्यामुळे MSEBकडून थकबाकीदारांच्या वारशांना जे धमकावण्यात येत आहे किंवा ज्या नोटिसा देऊन त्यांचे मीटर काढून घेण्याची धमकी दिली जात आहे ते पहिल्यांदा थांबवावं, कारण MSEBच्या या वर्तनामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. हे अनैतिक तर आहेच, पण हे कायदेशीरदृष्ट्या सुद्धा योग्य नाही. कडून 10 ते 15 वर्षापूर्वी जे नवीन मीटर देण्यात आले आणि जे PD मीटरवरची जी थकबाकी होती ती तेव्हा त्यांना बिलं दिली गेली नाही किंवा तेव्हाच थकबाकी ही त्यांच्याकडून वसूल करण्यात आली नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने MSEBचा हा गलथान कारभार आहे. त्यामुळे जर तुम्ही तेव्हा जर ही बिलं वसुली करू शकले नाही तर आत्तासुद्धा तुम्हाला नवीन मीटर जे त्यांना तुम्ही दिले गेले त्यांच्याकडून वसुली करण्याचा, थकबाकी वसुली करण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही आहे. आणि जे त्यांच्या पूर्वजांनी जे काही तेव्हाची लाईट बिलं होती जी 2000 किंवा 3000 रुपये असतील ती आत्ता तुम्ही त्यांना 50-50 हजार ते लाख रुपये त्यांच्याकडून वसूल करत आहात, हे अतिशय चुकीचं आहे. तर त्याची शिक्षा तुम्ही त्यांना देणार आहात का जे तुमचे रेग्युलर लाईट बिल भरत आहे? तर ही MSEBची दादागिरी सहन केली जाणार नाही. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी MSEBला माझी विनंती आहे की या नागरिकांना आपण दिलेल्या पूर्वजांच्या थकबाकीदारांच्या नोटिसा तातडीने रद्द करण्यात याव्यात. MSEBला आम्ही विनंती करतो की याची तात्काळ चौकशी करून थकबाकीदाराच्या वारसांना धमकावणं थांबवण्यात यावे, अन्यथा आमदार प्रशांतदा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली MSEBवर मोर्चा काढण्यात येईल.